समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
पर्वकाळ सौभाग्यासह मृत्यू येणं ही भाग्याची गोष्ट असते, असं मत हरिभक्त पारायण रुपाली दिदी सवणे परतूरकर यांनी व्यक्त केलंय. वरकुटे मलवडी तालुका माण येथील आदर्श माता संपदा शिवाजीराव देसाई यांच्या स्मरणार्थ आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. हरिभक्त पारायण सवणे म्हणाल्या, जन्म झालेल्या प्रत्येक सजीवाला मृत्यू हा नैसर्गिक असतो, पण मृत्यू कसा यावा हे माणसाच्या हातात नसतं. ज्यांचे कर्म चांगले असते त्यांचा मृत्यूही सुकर असतो. आदर्श माता संपदाबाई यांनी आयुष्यभर प्रामाणिक काम करून स्वतःचा संसार फुलवला, त्याचबरोबर सामाजिक बांधिलकी जपणारी कर्तबगार मुले घडवली. आज सहकार, राजकारण, समाजकारण तसेच उद्योग क्षेत्रात देसाई उद्योग समूहाचा मोठा नावलौकिक वाढलाय. यामागे आईचे आशीर्वाद कारणीभूत आहेत. माणसानं जीवनात कोणासाठी चांगले नाही केलं तरी वाईट करू नये. चांगल्याचा शेवट गोड तर वाईटाचा शेवट कडूच असतो. माणसानं स्वतःच्या संसाराबरोबर समाजाच्या हिताचंही थोडेफार काम करावं. त्यामागे यत्किंचित परमार्थ घडत असतो. भजन कीर्तनात वेळ घालवल्यानं त्याचा शरीर आणि मनालाही चांगला फायदा होतो. जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिलभाऊ देसाई, अरुणराव देसाई, विजय देसाई, महेंद्र देसाई, सौ विजया देसाई यांनी स्वागत केले. हरिभक्त पारायण विजय शिंदे लोणीकर यांनी सूत्रसंचालन केले. बाबा महाराज बोतेकर, हरिभक्त पारायण श्री सवणे महाराज आणि वडुजकर भजनी मंडळानं साथ केली. कार्यक्रमास निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख, माळशिरसचे नेते उत्तमराव जानकर, अकलूजचे माजी सभापती मदनदादा मोहिते पाटील, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष नंदकुमार मोरे, माजी सभापती संदीप मांडवे, प्राध्यापक बंडा गोडसे, युवा नेते मोहनराव देशमुख, ॲडव्होकेट भास्करराव गुंडगे, सुभाषराव नरळे, श्रीराम पाटील, अनिल सुभेदार, तेजसिंह राजमाणे, धनंजय क्षीरसागर, प्राध्यापक विशंभर बाबर, डॉक्टर उज्ज्वल कुमार काळे, बाळासाहेब मासाळ, दिलीप तुपे, ज्ञानेश्वर शिंदे, सुरेश शिंदे, संभाजी पवार, अण्णासाहेब मगर, किरण कळवे, श्री खताळ, श्री गोडसे आदींसह मान्यवर तसेच महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणून तुझ्या मांडीजवळ, मांडीच्या भागाला जो भाग झाकलाय ना त्या भागावरती युद्ध क्षेत्रामध्ये युद्ध करत असताना शस्त्र लागू देऊ नकोस, गदा लागू देऊ नकोस, कारण तू तुझा भाग वज्रदेह नाही जरा कोमलच राहिला. एवढं एकच वाक्य फक्त बाहेर असलेल्या त्या महालाच्या बाहेर असलेल्या जगाच्या मालकाने कृष्णाने ऐकलं. आणि भर रणांगणामध्ये ज्यावेळी दुर्योधनाचं आणि भीमाचं युद्ध चालू होतं त्यावेळी देवाने एकच खानाखुणा कराव्यात. भीमाच्या दृष्टीनं बोट करावं, भीमा वर बोट करायचं मांडीवर थाप आणायची, असं बोट वर करायचं मांडीवर थाप आणायचे, भीमा माझ्याकडे पाय. पुन्हा दुसऱ्यांदा एवढ्या कमी आमदारात तू पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकत नाही, माझ्याकडे पाहाय भीमा, माझ्याकडे लक्ष दे. देवाने वर बोट करायचं मांडीवर थाप मारायची, वर बोट करायचं मांडीवर थाप आणायची. भीमाने गदा उंच केली, गरगरा फिरवली, धाड दिशी दुर्योधनाच्या मांडीवर.
वरती मारली आणि त्याचा दुर्योधनाचा अंत झाला. सांगायचा मुद्दा आहे, दुर्योधनासारखा दुष्ट मेला पाहिजे, प्रयत्न देवाचा आहे, पण दुर्योधनासारखा दलिंदर पोरगा जगला पाहिजे, प्रयत्न गांधारीचा आहे. तुम्ही पापी असाल, तुम्ही दुष्ट असाल, पण तरी सुद्धा तुमच्यावर तुमच्या गुणदोषासहित प्रेम करणे ही आई असते. कारावासामध्ये असणारा असताना साने गुरुजी मंडालेच्या कारावासामध्ये असताना, थांबते मी, पण इकडे ऐकायची इच्छा आहे ना, आणि मी यांच्यासाठी बोलते, ऐकणाऱ्यासाठी माझं बोलणं, जे टाइमपास करायला येतात त्यांच्यासाठी माझा एवढा हजारचा प्रवास नसतो. येऊन जाऊन मला वाटतं पाचशे साडेपाचशे आणि येऊन जाऊन हजार अकराशे किलोमीटर होतो. कीर्तन करायला एवढा मोठा प्रवास करतो, या भावनेने कीर्तनात माणसाने येताना बसलं पाहिजे. माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी खाद्य तरी लाभावी न प्रीती गोटी वार वागे त्याची सर्वस्वगी सागे ऐसी कळवळ्याची जाती तरी लाभावी न प्रीती तुका म्हणे माझे तुम्हास संतांवरी ओझे ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती झालेली सेवा. आई साहेबांच्या तीर्थस्वरूप ज्यांच्या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्त हरिकीर्तन या ठिकाणी ठेवण्यात आले. वैकुंठवासी आईसाहेब सौभाग्यवती संपदाबाई आणि विशेष आईसाहेबांचं जाणं सौभाग्यवतीचं जाणं झालं. अखंड चुडे मंडित ज्याला म्हणतात, जे जाणं माझ्या विश्वमाऊली ज्ञानोबारायांचं होतं. श्रीगुरूंच्या आधी समाधी वैधव्याचं जीवन माझ्या माऊली सुद्धा जगली नाही. प्रत्येक स्त्रीची इच्छा असते आपल्याला सौभाग्याचं जगणं यावं, अखंड चुडे मंडित. आणि सौभाग्यवती जर बाई गेली तर तिच्या मरणाचा सुद्धा उत्सव असतो. पण आई साहेबांनी जीवनामध्ये सगळं जिंकलं असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यांच्या आत्म्या शांती लाभावं वगैरे असं मी काय म्हणणार नाही, कारण त्यांचं जाणं पर्व काळामध्ये जाणं झालेलं आहे आणि या पर्व काळामध्ये जो जातो त्याचा निश्चित उद्धार होतो. म्हणून आई साहेब मुक्त झाल्या, त्यांच्या परिवारातील मंडळींना त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये अशीच सेवा घडावी. जिल्हा परिषदचे अध्यक्ष, सदस्य, त्याचप्रमाणे फार मोठा उद्योग समूह या माध्यमातून ते समाजाची सेवाच करत आहे. देसाई परिवाराच्या हातून सर्वांच्याच माध्यमातून देशाची, राष्ट्राची, धर्माची, वारकरी संप्रदायाची, थोरा मोठ्यांची, मायबापाची, गोमातेची सेवा घडो या ठिकाणी ज्ञानोबा यांच्या चरणी प्रार्थना. त्यांच्या पश्चात श्री बापू असतील, शिवाजीराव बापू शामरावजी देसाई, त्याचप्रमाणे अरुण भाऊ, विजय भाऊ, अनिल भाऊ, त्याचप्रमाणे त्यांच्या कन्या श्रीमती उज्ज्वलाताई रमेशजी गुजर, त्यांचे सर्व नातवंडे असतील, सुनबाई असतील, नातसुना असतील, या सर्वांच्या हातून परमात्मा अशीच अध्यात्माची वारकरी संप्रदायाची सेवा करून घेऊ आणि सदैव देसाई परिवाराच्या अंगणामध्ये ज्ञानोबा तुकोबारायांचा गजर दुमदुमावा आणि वारकरी संप्रदायाची सेवा त्यांना घडावी अशी ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना करते. उपस्थित सर्व राजकीय, सामाजिक, आर्थिक क्षेत्रातील, कला क्रीडा क्षेत्रातील पत्रकार, चित्रकार सर्व बांधवांमध्ये कोणाचाच नामोल्लेख न करता सर्वांचे या ठिकाणी पुन्हा एकदा धन्यवाद. वारीकर मंडळीचे पुन्हा एकदा धन्यवाद. सर्वांचेच कुणाचा नामोल्लेख करायचा राहिला असला तर वाणीला पूर्णविराम. जय श्रीराम. ज्ञानेश्वरा माऊली, ज्ञानेश्वरा माऊली, माऊली ज्ञानेश्वरा माऊली.
या हरिभक्तीपरायण भगवत कथाकार रामायणाचार्य आदरणीय रुपालीताई महाराज परतूरकर सुंदर असं कीर्तन सादर केलेलं आहे. महाराज, हे कुटुंब आदर्श कुटुंब आहे, तुम्ही आतापर्यंत सांगितलं. आईबद्दल कृतज्ञता आणि पुढं असणारी सर्व ही मंडळी आमची राजकीय क्षेत्रातील अन्य क्षेत्रातील उत्तुंग भरारी घेणारे मंडळी आहेत भविष्यातील. आणि महाराज, ही मंडळी कृतज्ञतापूर्वक आहे. आल्यापासून तुम्ही घेतलं, आता काय मराठवाड्यातली कीर्तन ही वेगळी असतात, परंतु पश्चिम महाराष्ट्रातली कीर्तन तरी सुद्धा आमचा हा समाज सुज्ञ आहे. आणि पुढे असणारी सर्वच मंडळी आपल्या आई वडिलांविषयी कृतज्ञता पुन्हा पुन्हा यावं लागणार आहे महाराज तुम्हाला. एवढं कीर्तन गोड केलं, युट्यूबला तुमची कीर्तन आहे, महाराष्ट्रावर तुमचं मोठं नाव झालेलं आहे आणि एक भावनिक कीर्तन म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. मी खरं तर माफी मागतो, सुरुवातीला थोडंसं अस्ताव्यस्त जरी झालं असलं तरी तुम्ही स्वतः बरोबर जोडून घेतलं आणि सुंदर कीर्तन पुन्हा एकदा मातोश्रींना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी पंचक्रोशीतील तर नवे नवे सातारा जिल्ह्यातील अन्य जिल्ह्यातील इथं उपस्थित असणारी सर्वच मंडळी मी कृतज्ञतापूर्वक सर्वांचा आनंद व्यक्त करतो. आणि आपण मातोश्रींच्या पुण्यस्मरणार्थ या कुटुंबाविषयी आपण या सर्वांनी आपण बोलणारी सर्वच मंडळी इथे उपस्थित आहेत, परंतु
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी एल के सरतापे, वरकुटे मलवडी.
समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.